नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण विविधांगी व्यक्तिमत्व असलेल्या आस्ताद काळेविषयी जाणून घेत आहोत. छोट्या पडद्यावर स्वतःची वेगळी छाप उमटवणारा आणि बिग बॉसच्या घरात सेलिब्रिटी स्पर्धक म्हणून आपल्या भेटीला आलेला अस्ताद काळे. उत्कृष्ट अभिनेता, उत्कृष्ट गायक म्हणून प्रसिद्ध असलेला अभिनेता अस्ताद काळे. 16 मे 1983मध्ये पुण्यामध्ये त्याचा जन्म झाला. आस्ताद आपल्यातील कलागुणांमुळे जितका चर्चेत आला तितकाच तो त्याच्या शीघ्रकोपी आणि स्पष्ट वक्तेपणामुळे चर्चेत आला. देशात चाललेल्या घडामोडींवर, सोशल मीडियावर माध्यमातून राजकारणावर आणि राज्यकर्त्यांवर केलेली टीकाही बरीच चर्चेत आली. विविधांगी व्यक्तिमत्व असलेल्या आस्ताद काळेविषयी काही गोष्टी जाणून घेत आहोत. आस्तादला लहानपणापासून अभिनय आणि गाण्याची आवड होती. वयाच्या चौथ्या वर्षापासून त्याने शास्त्रीय संगीत शिकायला सुरुवात केली. अनेक संगीत नाटकांमध्ये भूमिकासुद्धा केल्या, जसे की परेश मोकाशी दिग्दर्शित संगीत लग्नकल्लोळ, काहे कबीर, प्रपोजल तर मिस्टर अँड मिसेस लांडगे या विनोदी नाटकातसुद्धा त्याने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. मागच्या वर्षी झी मराठीच्या तिला काही सांगायचं या नाटकात आस्तादने तेजस्विनी प्रधानसोबत मुख्य भूमिका साकारली होती. यात तो गंभीर भूमिकेत दिसला. आस्ताद काळेचं शालेय शिक्षण पुण्यातील सेठ दगडूराम कटारे या शाळेत झालं, तर त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयातून पदवी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. पुढे अभिनेता होण्यासाठी आस्ताद पुण्यातून मुंबईत गेला. आस्तादने Pudhcha Paaul, ऊन पाऊस, Asambhav, Agnihotra, वादळवाट, Saraswati तर चंद्र आहे साक्षीला अशा अनेक मराठी मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. त्याचबरोबर आस्तादने फर्जंद, Fatteshikast, प्लॅटफॉर्म या चित्रपटात मुख्य भूमिका केली, तर Lagna Mubarak, निर्दोष, निवडुंग, निरोप, दमलेल्या बाबाची कहाणी या चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका केल्या. तसंच तो पावनखिंड या चित्रपटात देखील दिसला होता. अक्षय कुमार आणि परिणीती चोपडा हे आस्ताद काळेचे बॉलिवूडमधील आवडते कलाकार. वसंतराव देशपांडे हे त्याचे आवडते शास्त्रीय संगीत गायक. आज स्वप्नालीबरोबर आस्ताद सुखी संसार करत आनंदी आयुष्य जगत आहे. नुकतंच स्वप्नालीनं आपला वाढदिवस साजरा केला. या दोघांनी भारतात नाही तर पॅरिसमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा केला होता. स्वप्नालीला बर्थडे इन पॅरिस असं म्हणत दोघांचे काही रोमॅन्टिक फोटो शेअर केले होते. 2023मध्ये आस्तादच्या आईनं अखेरचा श्वास घेतला. आईच्या निधनाने आस्ताद खूप भावूक आणि दुःखी झाला होता. आस्तादने फेसबुकवर पहिली पोस्ट करत लिहिलं की ती गेली तेव्हा, तर पुढच्या पोस्टमध्ये लिहिलं, म्हणून घनव्याकुळ मी रडलो नाही अजून, या शब्दात त्याने भावना व्यक्त केल्या. आस्ताद आणि त्याच्या आईचं खूप घट्ट नातं होतं. आस्ताद त्याचं पूर्ण नाव लिहिताना आईचं नाव लावतो. नेटकऱ्यांनी आस्तादच्या आईला श्रद्धांजली वाहत आस्तादला या कठीण काळात आस्तादला धीर दिला. आस्ताद नेहमी वेगवेगळ्या धाटणीच्या व्यक्तिरेखा साकारताना दिसतो. कारण गुन्ह्याला माफी नाही या मालिकेत तो नव्या रूपात प्रेक्षकांच्या समोर आलेला आहे. सोनी मराठी वाहिनी कायमच आशयघन विषय मांडत वेगवेगळ्या मालिका घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. कारण गुन्ह्याला माफी नाही ही नवीन थरारक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आलेली असून या मालिकेमध्ये Aastad Kale देखील या मालिकेचा भाग झालेला आहे.
Aastad Kale म्हणतोय, Pudhcha Paaul शूटिंग सुरू होतं तेव्हा माझ्या गर्लफ्रेंडचं निधन झालं. चला तर जाणून घेऊया काय म्हणतोय अस्ताद. आपल्या आवडत्या सेलिब्रिटींचे किस्से, त्यांचं खाजगी आयुष्य, त्यांच्या लव्ह स्टोरीज याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते नेहमी उत्सुक असतात. गेल्या काही महिन्यात अनेक मराठी सेलिब्रिटींच्या लव्ह स्टोरीज चर्चेत आल्या. त्यात अभिनेता Aastad Kale याची लव्ह स्टोरी चर्चेत आलेली आहे. अस्ताद आणि अभिनेत्री स्वप्नाली पाटील यांनी 2 वर्षापूर्वी लग्न केलं. अतिशय साध्या पद्धतीनं रंगभूमीच्या साक्षीनं त्यांनी आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याचं वचन दिलं. त्यांच्या या हटके लग्नाची प्रचंड चर्चा झाली. स्वप्नाली हे आस्तादचं पहिलं प्रेम नाही. तिच्या आधी अस्ताद एका अभिनेत्रीच्या प्रेमात होता. दोघं एकमेकांना डेट करत होते. पण तिला कॅन्सरचं निदान झालं आणि काही वर्षात तिनं जगाचा निरोप घेतला. याबद्दलची एक खास आठवण सांगताना अस्ताद म्हणाला की Pudhcha Paaul ही मालिका सुरू होती तेव्हाच माझ्या गर्लफ्रेंडचं निधन झालं. त्यानंतर काही दिवसांनी स्वप्नालीची मालिकेत एंट्री झाली. आम्ही एकमेकांचे चांगले मित्र झालो. नंतर मी तिला आवडतोय हे मला जाणवायला लागलं. पण स्वप्नाली म्हणाली, तू यातून बाहेर पड, तुला हवा तेवढा वेळ घे, पण फक्त आधार म्हणून तू माझ्याकडे पाहत असशील तर तो आधार मी देऊ शकणार नाही, असं स्वप्नालीला आस्तादला स्पष्ट सांगितलं होतं. अशी ही आठवण आस्तादनं या मुलाखतीत सांगितली. तसंच या सगळ्या काळात मला स्वप्नालीची खूप मदत झाली, तिने मला सावरलं, असंही तो म्हणाला. अशी ही अस्ताद आणि स्वप्नालीची मालिकेच्या सेटवर सुरू झालेली मैत्री प्रेमात बदलली. त्यानंतर अस्ताद बिग बॉस मराठीच्या घरात असताना पहिल्यांदा स्वप्नालीबद्दल बोलला. व्हॅलेंटाईन डेच्या मुहूर्तावर स्वप्नाली अखेर आस्तादची झाली. आस्तादची पूर्वीची गर्लफ्रेंड प्राची, तिचं 2013मध्ये कॅन्सरमुळे निधन झालं. 4 दिवस सासूचे, Agnihotra या मालिकांमध्ये प्राचीने अभिनय केला होता. पण वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी बोन मॅरो कॅन्सरने प्राचीची प्राणज्योत मालवली. प्राचीला बोन मॅरो कॅन्सर झाला होता आणि तिचा आजार अंतिम टप्प्यात असल्याचं निदान झालं होतं. मूळची पुण्याची असणारी प्राची मराठी सिनेसृष्टीत नुकतीच स्थिरावली होती. बिग बॉसच्या घरात आस्तादच्या तोंडून प्राचीचा उल्लेख निघाला होता. अनिल थत्तेंनी त्यांच्या थत्तेगिरी कार्यक्रमात आस्तादला बोलतं केलं. प्राचीच्या शेवटच्या काळात तिच्यासोबतच असल्यानं आस्तादनं सांगितलं. या अतिशय कठीण काळात नाना पाटेकरांनी मनोबल वाढवल्याचं अस्ताद म्हणाला. यावेळी आस्तादच्या मनात प्राचीच्या आठवणी दाटून आल्या होत्या. तडफदार व्यक्तिमत्व, स्पष्ट वक्तेपणा, संगीताची उत्तम जाण आणि दमदार अभिनय या गुणांमुळे चाहत्यांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या अस्ताद काळेला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.